ओम साईराम. गणेश ज्योती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आता आगमन झालं आहे. आता गौरी आई पण आपल्या घरी येणार आहेत. तर तिच्या पूजनासाठी जो गौरी ववसा केला जातो त्या ववशाचे सूप कसे भरायचे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलं आहे. तर आमच्या कोकणामध्ये ववशाचे सूप कसे भरले जाते ते आपण चला बघूया. तर पूजेसाठी लागणारे हे साहित्य आहे. सर्वप्रथम आपल्याला नवीन असं सूप लागतं, त्यानंतर नैवेद्यासाठी पेढे, दुर्वा, फुलं, हार, तसेच ह्या 5 प्रकारच्या भाज्या असतात, फळं, तसेच तवसा म्हणजेच काकडी आणि गजरे, पानाचा विडा, तसेच वेणी, तसेच गौरी आईच्या पूजनासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पानांची, फुलांची अशी जुडी मिळते ती, दुर्वा आणि ओटी साहित्य लागतं. आईसाठी एक ओटी लागते आणि त्याच्यावरती तांदूळ ठेवण्यासाठी. असं बेसिक तुम्हाला मी दाखवलं आहे काय काय लागतं. याच्या पुढे मी अजून कसं सूप भरायचं आणि काय काय साहित्य लागतं अजून तेही तुम्हाला मी पुढे सांगेन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा. आता इथे आपण सूप भरायला घेऊया. तर सूप भरताना हळदी कुंकू पहिलं लावून घ्यायचं. तर आता हळदी कुंकाने सुपावर आपण स्वास्तिक काढून घेऊया. तर आता आपण धाग्याला सुद्धा हळदी कुंकू लावून घेऊया. त्यानंतर सुपाच्या बघा एका कोनाला आपण अशी गाठ बांधून घ्यायची आणि अशा प्रकारे 5 वेळा आपण गोल गोल असा धागा आपण फिरवायचा, म्हणजे सूत फिरवायचं. 5 फेरी सुताच्या गुंडाळून घेतल्यात आणि आता आपण हळदी कुंकू लावून घेऊया. अशा प्रकारे सूप आपण आहे ना व्यवस्थित असं सूप आहे ना मस्तपैकी सजवून घ्यायचं.
अशा प्रकारे दोन पानं आहेत बघा, आपण गौरी आईसाठी पूजण्यासाठी घेतो. ही पानं मार्केटमध्ये मिळतात. तर मी आता तुम्हाला ही पानं ठेवून त्याच्यावरती सर्व साहित्य ठेवून दाखवते.
तर ही प्रत्येकी दोन दोन पानं करून असे 5 पानं आपण लावून घेऊया.
एक आता आपण फळ लावूया. हे बघा, अशा 5 प्रकारच्या भाज्या असतात, त्या आता आपण पानावर मांडून घेऊया.
तर कोकणाकडे बघा हे तवशाचे वडे बनवले जातात, म्हणजेच काकडीचे वडे.
तर हे वडे आम्ही गौरी आईसाठी नैवेद्याला बनवतो.
तर आमच्या कोकणाकडे गौरी आईसाठी हे तवशाचे वडे खास बनवले जातात. तर आता हे सुपामध्ये मी मांडून घेते.
इथे आता मिठाई ठेवते मी एक एक. एक ओटी ठेवली आहे मी, हळदी कुंकू करडा फणी बघा. तर ही ओटी पण आपण ठेवून घेऊया. तर इथे एक 5 पानाचा विडा घेतला आहे, तो पण आपण ठेवायचा सुपामध्ये. हळदी कुंकू व्हायचं आणि थोडीशा अक्षदा, एक 1.25 रुपया किंवा रुपया ठेवायचा आणि असं पानामध्ये असा विडा ठेवला आहे. बस. दुर्वा आणि फूल बघा गणपती बाप्पांसाठी एक घेतला आहे आपण. इथे आपण आता फुलं पण ठेवून घेऊया.
तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या पानांचा, फुलांचा असा गुच्छाच असतो आणि तो गौरी आईकडे पूजनासाठी ठेवला जातो. तर तो मार्केटमध्ये आपल्याला मिळतो. तो पण मी आता सुपामध्ये ठेवून घेते.
हळदी कुंकवाचा करंडा ठेवायचा आणि थोड्याशा अक्षदा घ्यायच्या.
तर इथे दिवा आणि पाणीसुद्धा मी घेतलं आहे. त्याचबरोबर अगरबत्ती आणि दूध आणि साखरेचा नैवेद्य पण आपण सोबत घ्यायचा. तर बघा संपूर्ण सूप किती छानपैकी भरलं गेलं आहे आणि ह्याची पुरेपूर माहिती मी तुम्हाला दिली आहे.
तर नवीन नवरी असते ज्यावेळेला त्यावेळेला कोकणाकडे ह्या अशा प्रकारची 5 सुपं एकमेकांवर ठेवून भरली जातात आणि ती संपूर्ण सुपं बांधून गौरी आईकडे आपण ववसायला घेऊन जातो. नवीन ववसा झाल्यानंतर मग एक सुपानेच आमच्याकडे पूजन होतं. तर अशा प्रकारे मी संपूर्ण माहिती सूप कसे भरायचे ते दिली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ओम साईराम.